जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर 1 असे आपल्या tikkar marathi या युट्यूब चॅनलवर. तुमच्यासाठी जी सिरीज चालू केली होती, गेल्या काही वर्षामध्ये कुठले प्रश्न वारंवार विचारले गेलेत किंवा विचारले जाऊ शकतात, तर ती आपण पाहणार आहोत. आणि आपला आजचा टॉपिक आहे वर्गीकरण. वर्गीकरण खूप सोपा टॉपिक आहे, ज्याला विसंगत घटक ओळखणे असं देखील म्हणतात. पण याच्यामध्ये कन्फ्युजन जास्त असतं की नेमकी कुठला पर्याय. काही वेळा 2-3 लॉजिक लागतात, काही वेळा एकामध्येच पटकन जमून जातं, हो ना. आपण प्रश्नांना सुरुवात करूयात, पण त्याआधी पटकन सेशनला लाईक करून घ्यायचंय, सेशन पटकन शेअर करायचंय. एक काही सेकंदामध्ये आपण सुरुवात करणार आहोत, ठीक आहे. छान आहे अशी सिरीज, तुम्हालाही कळेल की ऍटलिस्ट कुठले कुठले प्रश्न हे किती किती वेळा विचारले गेले. जिल्ह्यांची नावं खाली टाकली म्हणजे दिलेली आहेत, ती काही मी वाचत नाही, तुम्ही ती एकदा डोळ्यासमोरून घातली, तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे, तुम्ही तुमच्या जिल्ह्यातले प्रश्न काढून घेतले तरीही तुम्हाला त्याचा उपयोग होऊ शकतो, हो ना. प्रश्नांना सुरुवात करूयात, म्हणजे अजूनच चांगल्या गोष्टी घडतील आपल्यासोबत. तर चला, आजचा पहिला प्रश्न, बासरी, गिटार, वीणा, सितार, व्हायोलिन या गटातील विसंगत वाद्य कोणतं? ऑप्शन दिले गिटार, बासरी, व्हायोलिन, वीणा. आता गिटार, व्हायोलिन आणि वीणा यांना तार असतात, समोर ज्या तारा असतात त्यांना तार यंत्र म्हणतात, पण बासरीला तारा नसतात. म्हणजे इतर काय इथे येईल मी लिहून देते, इतर तारवाद्य आहे, तारवाद्य आहे. त्यानंतरच्या पुढल्या प्रश्नावर वळूयात. चला, विसंगत घटक ओळखा. पंखा, मेणबत्ती, सूर्य आणि बल्ब. आता याच्यामध्ये दोन लॉजिक आहे. आता मेणबत्ती, सूर्य आणि बल्ब यांपासून आपल्याला प्रकाश मिळतो, तर पंख्यापासून आपल्याला हवा मिळते. अजून एक लॉजिक, पंखा, मेणबत्ती आणि बल्ब मानव निर्मित आहे, सूर्य हा निसर्ग निर्मित आहे. हे सुद्धा एक लॉजिक बरेच जणांनी लावलंय, पण आता ह्या परीक्षा दोन्हीमध्ये याचं उत्तर पंखा हेच विसंगत देण्यात आलं, कारण बाकीचे प्रकाश देतात पण पंखा काही प्रकाश देत नाही. आता आलेत अलीकडले असे पंखे जे प्रकाशही देतात, पण ठीक आहे. शेवटी आपण जेवढे विचार करणार मग तेवढं त्याचे लॉजिक लागत जाते. पुढला प्रश्न बघा, विसंगत घटक ओळखा. फोन, मोबाईल, पेजर आणि बिनतारी संदेश यंत्रणा. फोन, मोबाईल आणि बिनतारी संदेश यंत्रणा म्हणजे आहे तुमचं इलेक्ट्रॉनिक मेल, ज्याला आपण ईमेल म्हणतो. मग फोनवर आपण दोन्ही साइडून संभाषण करतो, मोबाईलवर सुद्धा आपण दोन्ही साइडून संभाषण करतो, बिनतारी संदेश यंत्रणेत सुद्धा दोन्ही साइडून संभाषण होतं, पण पेजरमध्ये फक्त वन वे कम्युनिकेशन असतं. त्यामुळे हे झालंय विसंगत पर्याय तिसरा.
त्यानंतरचा पुढला प्रश्न बघूयात. विसंगत घटक ओळखा. A Z B D W E L O N G T H. आता A Z B, A नंतर बी आहे, D W E, D नंतर ई आहे, L O N, L नंतर एम एन 2 वर आहे आणि जी टी एच, जी नंतर एच आहे. म्हणजे विसंगत कुठलं झालं? पर्याय तिसरं. आणि काय, ए च्या विरुद्ध झेड, जी च्या विरुद्ध डी च्या विरुद्ध डब्ल्यू आणि जी च्या विरुद्ध टी हे मधले अक्षर. पुढला प्रश्न बघा. विसंगत घटक ओळखा. तांब, अॅल्युमिनियम, पारा आणि लोखंड. तांब, अॅल्युमिनियम, पारा, लोखंड धातूच आहेत. पारा हा द्रव रूपातील धातू आहे, हो ना, त्यामुळे तो विसंगत घडलाय. पुढला प्रश्न पाहूयात. विसंगत घटक ओळखा. तेल, तूप, लोणी, दही मधला विसंगत काय आहे? तेल. का म्हणून तेल? इतर काय आहेत? इतर दुधापासून बनणारे पदार्थ आहेत. तुम्हाला याचा उपयोग होईल म्हणून लिहून देते. लाईक करून घ्यायचंय पटकन. पुढल्या प्रश्नावर वळतोय आपण. पुढला प्रश्न आहे विसंगत घटक ओळखा. मासिक, कादंबरी, साप्ताहिक आणि पाक्षिक. मासिक, साप्ताहिक आणि पाक्षिक हे चालू घडामोडीवर आधारित आहे, दैनंदिन घडामोडीवर आधारित आहे. पण कादंबरी हे एका घटनेवर आधारित असते. ठीक आहे, इतर चालू घडामोडींवर आधारित. तर कादंबरी काय आहे? कादंबरी आहे एका घटनेवर आधारित. पुढला प्रश्न दाखवते, उत्तर द्यायचा प्रयत्न करा. काय आहे बघा, खालील प्रश्नातील विसंगत घटक ओळखा. अथर्ववेद, आयुर्वेद, सामवेद आणि यजुर्वेद. अथर्ववेद, सामवेद, यजुर्वेद हे चार वेदांपैकी वेद आहेत, पण आयुर्वेद हा चार वेदातला भाग नाही. अथर्ववेद, सामवेद, यजुर्वेद आणि ऋग्वेद हे आहेत चार वेद आपले. पुढला प्रश्न, विसंगत घटक ओळखा. परळी, त्र्यंबकेश्वर, वेरूळ आणि रांजणगाव. परळी, त्र्यंबकेश्वर, वेरूळ हे तिन्ही ठिकाणं काय आहेत? 12 ज्योतिर्लिंगांची ठिकाणं आहेत.
हो, आणि रांजणगाव काय आहे? अष्टविनायकाच्या गणपतीपैकी एक रांजणगावला आहे. त्याच्यानंतरचा पुढला प्रश्न, विसंगत गट निवडा. GHJM, TSQN, NOQT, DEGJ. जर आपण पाहिलं इथेच बघूया. जी नंतर एच आहे, एन नंतर ओ आहे, डी नंतर ई आहे, पण टी नंतर यू पाहिजे. त्यांनी मागे एक घेतलंय, टीच्या आधी एस घेतलंय, आपण नंतरच घेतोय GHNODE. पुढला प्रश्न बघा पटकन, गटातील विसंगत पर्याय ओळखा. Warsaw, Jakarta, Rome, Berlin, Paris आणि अथेन्स. ऑप्शन मध्ये आहे वॉर्सा, जकार्ता, रोम आणि बर्लिन. आता हा प्रश्न खूपदा विचारला जाऊ शकतो याच्या पुढे, कारण कसं आहे, जिथे नवीन नावं आहेत तिथे विद्यार्थ्यांना पटकन ते लक्षात राहत नाही. आता हे सगळे काय आहेत, तर हे प्रत्येक एखाद्या बोलतात काय म्हणू शकतो, कॅपिटल राजधानी आहे. वॉर्सा, जकार्ता, आता तुम्हाला माहिती आहे रोम ही इटलीची आहे, बर्लिन जर्मनीची आहे. तर आपण या प्रत्येकाच्या राजधान्या आणि त्यांचे देश आपण पाहून घेऊयात. वॉर्सा आहे पोलंड, रोम आहे इटली, बर्लिन आहे जर्मनी. आणि मग तुम्हाला वाटेल जकार्ता वेगळे, अरे पण नाही, जकार्ता आहे इंडोनेशियाची राजधानी. मग आता याच्यामध्ये काय फरक झाला, तर वॉर्सा आहे आपला युरोपमध्ये, रोम आहे युरोपमध्ये म्हणजे इटली, इंडोनेशिया आहे आशियामध्ये आणि आपलं जर्मनी आहे युरोपमध्ये. म्हणजे झालं काय, हे तीन देश युरोपचे आहेत, पण जकार्ता, इंडोनेशिया हे आशियातले आहे, म्हणून विसंगत पर्याय कुठला झालाय, दुसरा, आणि तो आहे जकार्ता. आता हे लक्षात ठेवण्या व्यतिरिक्त तुमच्याकडे ऑप्शन नाही, लक्षात ठेवायलाच लागेल. पुढील प्रश्न बघा, हे प्रश्न खूप छान आहेत बरं. विसंगत घटक ओळखा. मोहरी, गहू, भात, ज्वारी. गहू, भात, ज्वारी तृणधान्य आहे. मोहरी हे तेलवर्गीय पीक आहे. मोहरीचं तेल, मोहरी हे काय, तेलवर्गीय पीक आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी एक घटक विसंगत आहे तो ओळखा. गोदावरी, नर्मदा, कृष्णा आणि गंगा. आता गोदावरी, कृष्णा आणि गंगा आणि नर्मदा. नर्मदा पश्चिम वाहिनी आहे जी अरबी समुद्राला जाऊन मिळते, तर बाकीच्या पूर्व वाहिन्या आहेत. दुसरी गोष्ट, गोदावरी, नर्मदा, कृष्णा महाराष्ट्रात आहे, पण गंगा महाराष्ट्रामध्ये नाही, हे सुद्धा बरेच जण लॉजिक लावतात.
तर मी काय म्हणणार नाही तुमचं लॉजिक चुकीचं आहे, बरोबरच आहे. त्यानंतरचा पुढला प्रश्न, find odd man out. Freedom, wisdom, poverty, poor man. Freedom, wisdom, poverty आणि गरीब माणूस. समजलं प्रत्येकाला? पुढला प्रश्न महत्वाचा आहे, समजून घ्या. खालीलपैकी गटात न बसणारी जोडी ओळखा. पंजाब चंदीगड, महाराष्ट्र दीव दमण, तमिळनाडू चेन्नई, हरियाणा चंदीगड. पंजाबची राजधानी चंदीगड आहे, तमिळनाडूची राजधानी चेन्नई आहे, हरियाणाची राजधानी चंदीगड आहे, पण महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, दमन व दीव नाही, म्हणजे दीव आणि दमन नाही, म्हणून ते पुन्हा विसंगत झालं. आणि पुढला प्रश्न महत्वाचा आणि एकदम छान प्रश्न आहे, खालीलपैकी गटात न बसणारी जोडी ओळखा. आंध्र प्रदेश तेलंगणा, बिहार झारखंड, हिमाचल प्रदेश उत्तराखंड, मध्य प्रदेश छत्तीसगड. आता हे सगळे एकमेकांच्या शेजारील राज्य आहेत. बघा, आंध्र प्रदेश मधनं तेलंगणा राज्य वेगळं झालं, बरोबर आहे ना? बिहार झारखंड मधनं वेगळं झालं, छत्तीसगड वेगळं झालंय, पण हिमाचल प्रदेश उत्तराखंड मधनं वेगळं झालंय का? उत्तराखंड हे उत्तर प्रदेश मधनं वेगळं झालंय, हिमाचल प्रदेश मधनं नाही, म्हणून ते झालं पर्याय तिसरं. विभाजन ही ज्यांची ज्यांची झाली, म्हणजे एक राज्य त्यापासून जेव्हा दोन राज्य केले गेले तर पहिलं राज्य आणि दुसरं निर्माण झालेलं नवीन राज्य हे त्यांची नावं दिलेली आहे. ठीक आहे ना? पुढल्या प्रश्नापासून वळूयात. गटात न बसणारा ओळखा. Balochistan, Uzbekistan, Tajikistan, Turkmenistan. Uzbekistan, Tajikistan, Turkmenistan हे स्वतंत्र देश आहेत, राष्ट्र आहेत, पण बलुचिस्तान एक शहर आहे. देश म्हणा किंवा राष्ट्र म्हणा, तुम्हाला जे आवडेल ते. पुढील प्रश्न, गटात न बसणारा ओळखा. व्हॉलीबॉल, हँडबॉल, रग्बी आणि थ्रोबॉल. व्हॉलीबॉल, हँडबॉल आणि थ्रोबॉल एक आहेत, पण रग्बी वेगळा खेळ जातो, म्हणून पर्याय तिसरा येतो. पुढला प्रश्न, खालील शब्द गटात बसणारे पद पर्यायातून निवडा. कंदील, समई, मेणबत्ती आणि पणती. हा ऑप्शन आहे ज्योत, तेल, मशाल, उदबत्ती. कंदील मध्ये दिवा, समईत दिवा, पणतीत तेच, मेणबत्तीत तेच, तेल वेगळं, उदबत्ती वेगळं, मशाल वेगळी. उत्तर येणार तुमचा ज्योत, पर्याय येणार तुमचा पहिला.
पुढला प्रश्न, अरे संपले. ठीक आहे, तर हे होते आपले वर्गीकरणाचे प्रश्न. प्रश्न कसे वाटले, स्पष्टीकरण कसं वाटलं नक्की सांगा. एखादा प्रश्न नसेल समजला तो तुम्ही पर्यायामध्ये दिला तरीही चालेल, त्याचं मी स्पष्टीकरण तुम्हाला देऊन देईल. आवडत असेल तर नक्की लाईक करा, नक्की शेअर करा. भेटूयात आपण पुढच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय हिंद, bye bye, take care, all the best, thank you.